नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली न्यूज ह्या चॅनलवर. तर तुम्ही म्हणत असाल की मी एवढी तयारी करून कुठे चालली आहे, तर आम्ही चाललोय महाराष्ट्र मंडळमध्ये. तर संक्रांत आहे आता पुढच्या वीकमध्ये आणि दरवर्षी पहिला महाराष्ट्र प्रोग्राम मंडळाचा जो प्रोग्राम असतो तो म्हणजे संक्रांत. आणि दरवर्षी संक्रांतीला वेगवेगळे डान्स वगैरे असतात मुलांचे, पण ह्या वर्षी थोडं त्यांनी कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ती चेंज केलेली आहे. तर ह्या वर्षी आषाढी म्हणजे त्यांनी विठ्ठल रखुमाई आणि आषाढी एकादशी ह्याचं एक कॉम्बिनेशन असं काहीतरी नाटक वगैरे आहे तिथे. एक्झॅक्टली माहिती नाहीये पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा, पण थोडंफार हिंट आहे की असं आहे. आणि त्यामुळे ह्या वर्षी मुलांचे डान्स वगैरे असं काही नाही आहे. आणि ॲक्च्युली हा एल ए मध्ये खूप जास्त आग वगैरे सगळीकडे लागलेली आहे, अजूनही ती कंटेंट झालेली नाहीये. एक म्हणजे फिफ्टीन पर्सेंट वगैरे झाली आहे. फायर ब्रिगेड्स खूप जास्त काम करतायत, पण हा जो प्रोग्राम होता तो पहिल्यापासून पूर्ण ठरवलेला होता. आणि बे ह्याच्या बे एरिया ना अनिकेत, बे एरिया म्हणजे एस एफ ओ मधून लोक येणार आहेत हे करण्यासाठी, फिफ्टी जण आहेत.
हो,
त्याच्यानंतर हॉल वगैरे सगळा बुक झालेला असतो आणि ज्या एरियामध्ये हा प्रोग्राम आहे तिथे काही वॉर्निंग झोन वगैरे नाही आहे, आग लागली आहे ती पण त्याच्यापासून खूप लांब आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र मंडळाने काल निर्णय घेतला की हा जो प्रोग्राम आहे तो आपण कंटिन्यू करूया. हा येते वेळी मास्क वगैरे घालून यायला सांगितलंय त्यांनी वेदर क्वालिटीमुळे. पण मग अनिकेत म्हटलं की ठीक आहे आपणही जाऊ, कारण इथे पण घरातच बसून आहोत, तिथे पण ते थिएटरमध्ये आतमध्ये आहे, बाहेर नाही आहे, आणि कारने जाणार आणि डायरेक्ट जाऊन आत बसणार. सो त्याच्यामुळे एवढी काही जास्त रिस्क नाही आहे एअरची वगैरे. त्यामुळे अनिकेत बोलले चल आपण जाऊन येऊ, नाहीतर आम्ही रद्दच करत होतो, आम्ही नाही जाणार होतो या प्रोग्रामला, पण रद्दच करणार होतो. पण म्हटलं चला, अनिकेतने सांगितलं जाऊया, कारण एवढी रिस्क नाहीये आतमध्येच असल्यामुळे. सो आता मी अशी रेडी झालेली आहे आणि ऍक्च्युली मी दरवर्षी संक्रांतीच्या प्रोग्रामला छान ब्लॅक कलरची साडी घालते, पण ह्या वर्षी त्यांनी हे विठू माऊलीचं असल्यामुळे ब्लॅक कलर नको सांगितलेला आहे. त्यांनी सांगितलंय खण साडी, व्हाईट साडी, इरकल साडी असं कोणतंही घाला, पण ह्याच्यापैकी माझ्याकडे कोणतीच साडी नाही आहे, म्हणून मी अशी सिंपल आपली साडी घातलेली आहे आणि सिंपल असा लुक केलेला आहे. त्याच्यानंतर अनिका भूमिकाकडे व्हाईट होतं, सो बाय डिफॉल्ट त्यांनी घातलंय. तर हे बघा, हे बघा अन्या बघा आली लगेच, तिला माहिती आहे की काय सांगते. सो हा तिने हा गणपतीमध्ये सगळ्यांनी बघितलंच असेल, तिचा हा जो फ्रॉक आहे खूप छान आणि सॉफ्ट आहे. आणि हा भुवीकडेही छान असा व्हाईट कलरचा ड्रेस घातलेला आहे आणि अनिकेतकडेही व्हाईट कुर्ता होता, सो त्यांनीही घातलाय, फक्त माझ्याकडेच काही नव्हतं, सो मी जरा वेगळी आहे आज ह्यांच्यात. सो चला तुम्हाला पण दाखवते काय कसा प्रोग्राम आहे तिथे तो.
तर आम्ही निघालेलो असताना वाटेत आम्ही असं बघितलं, जी पॅलेसिडवाली जी सगळ्यात मोठी आग होती सँटा मोनिका साईडच्या तिकडे लागलेली, तर त्याच तिचा जो धूर होता तो इथपर्यंत आला होता आणि ते तसं लांब होतं जिथे हा प्रोग्राम होता त्या रूटला, पण तो धूर तुम्ही इथे बघू शकताय. मी थोडा व्हिडिओ घेतला तर त्याच्यामध्ये हा सगळा धूर दिसतोय, तर तो त्या आगीचा आहे. आणि हा धुराचं खूप मोठं नुकसान म्हणजे सगळीकडे तो हवेत पसरलाय. जरी आग जिथे लोक राहत आहेत त्याच्यापासून खूप लांब लागली आहे तरी पण ह्या धुराचा जो साईड इफेक्ट आहे तो सगळ्याकडे सगळीकडे म्हणजे अर्ध्या ॲलेमध्ये पसरलेला आहे. खूप वेदर खला खराब झालेलं आहे आणि त्याचे जे पार्टिकल्स आहेत ते पण असे दिसत आहेत राखेचे. आणि हा धूर तुम्ही बघू शकताय, असं लिटरली पूर्ण काळं काळं दिसतंय सगळं. तर त्याच्यासाठी मी म्हटलं की थोडं इथे फिल्मिंग करूया. आणि आग तर नाही दिसत आहे कारण आग लांब होती, पण त्याचा लागलेला हा धूर तुम्ही बघू शकताय.
मी पोचलो आहे इव्हेंटच्या इथे, पार्किंगमध्ये गाडी पार्क केली आहे आणि आता चाललो आहे तिथे.
सो आता आम्ही तिथे पोहोचलोय. गेल्या गेल्या तिथे मकर संक्रांतीचं वाण वाटप होतं आणि मी तिथे सांगते सगळ्यांना की मला वाटलं ब्लॅक घालायचं नाही आहे असं मी तिला सांगते, पण खूप जणांनी ब्लॅक घातलेलं होतं. आणि इथे मकर संक्रांतीचं वाण देत आहेत दरवर्षी आणि हा महाराष्ट्र मंडळाचा सगळ्यात पहिला प्रोग्राम असतो आणि ह्या वर्षी थोडंसं रूपरेषा वेगळी आहे त्याची. तर छानपैकी वाण दिलं, त्याच्यानंतर हातावर परफ्यूम लावला आणि खूपच एकदम असं ट्रॅडिशनल पद्धतीने इथे हे सगळं करतात. आणि तुम्ही बघू शकताय त्याच्यानंतर इथे साईडला तुम्हाला सगळीकडे दिसेल की विठुरायाचं म्हणजे इंद्रायणी काठी असं या प्रोग्रामचं नाव आहे. तर अनिकेतच्या इथे पण असं छान नाम काढलंय तिथे. आणि हे सगळं पंढरपूरचं इथे हे केलेलं आहे विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाईची छान अशी रांगोळी तुम्ही बघू शकताय. तर प्रोग्रामचं नाम इंद्रायणी काठी होतं. प्रोग्राम अतिशय सुंदर झाला, अतिशय सुंदर झाला. मी पूर्ण रेकॉर्डिंग केलेलं, पण त्याच्यानंतर मला असं समजलं की त्यांचं असं रूल होता, त्यांचा बॉन्ड झालेला होता महाराष्ट्र मंडळाशी की ह्याचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही सोशल मीडियावर नाही टाकू शकत, कारण त्यांचा हा आत्ता त्यांचा हा प्रोग्राम सुरू झालेला आहे. इतका अप्रतिम म्हणजे डोळ्याची पापणी मिटणार नाही असा हा प्रोग्राम. असं वाटत होतं की खरंच पंढरपूरला गेलोय, इतका अप्रतिम प्रोग्राम होता. पण त्यांचा हा रूल असल्यामुळे मी सगळं रेकॉर्डिंग केलेलं होतं, पण मी ते टाकलं नाही कारण मी त्यांच्या एम एम एल एच्या प्रेसिडेंटशी पण बोलली, पण त्यांचा तो रूल म्हणजे बॉन्ड होता त्यांचा, त्याच्यामुळे मी हा त्यातले व्हिडिओ एकही इथे अपलोड नाही केले आहेत. प्रोग्राम संपल्यानंतर इथे जेवण जे आहे ते ह्यावेळी पॅक करून देत होते घरी. तर प्रोग्राम संपल्यानंतर त्यांचे जे आर्टिस्ट होते ते बाहेर सगळे थांबलेले होते. त्यांना आम्ही सांगितलं प्रोग्राम खूप छान झाला. आणि नंतर तेच त्यांची जी काही लोकं होती ती सगळ्यांना विचारत होती की तुम्हाला हा प्रोग्राम कसा वाटला, तर मी त्यांना ते सांगते की हा प्रोग्राम कसा झाला ते.
Good morning. कालचा व्हिडिओ मला एंड नाही करता आला कारण मी आले आल्या झोपली, खूप जास्त थंडी भरली मला तिथे, स्वेटर विसरलेली त्याच्यामुळे, त्यामुळे व्हिडिओला काही एंड नाही करता आला मला. तर आता हे संडे आणि आज आम्ही चाललोय संक्रांतीचं सामान आणण्यासाठी इंडियन स्टोअरला. संक्रांतीचं म्हणजे मी काय हळदी कुंकू नाही करत, पण सुगड वगैरे मला बघायचं आहे, तर ते मी सामान आणण्यासाठी चालली आहे इंडियन स्टोअरला. मोठं इंडियन स्टोअर आहे पायनीर म्हणून आहे तिथे. सो बघू तिथे काय काय संक्रांतीसाठी आलंय की मिळतंय की नाही ते आधी बघूया. तर मी संक्रांतीसाठी म्हणजे इंडियन स्टोअरला जाते तर, आणि तिथे कशी पूर्ण अशी इंडियन कम्युनिटीच आहे पूर्ण, तर म्हणून मग म्हटलं आज जरा सण पण चालू आहे तर कुर्ती घालूया. तर मी अशी शॉर्ट कुर्ती घातलेली आहे जीन्सवर. सो चला let's go.
Why, why did you bring the
एवढे अजून घेऊ का?
हो.
घेते.
हो.
तिथे घ्या, आहेत का?
कशी काय? चांगले चांगले घे.
चांगले चांगलेच घेते.
हो हो.
हा
हे बघ, ते बघ. कांचू.
प प पाच.
छोटा चालेल एवढा? अगं नको, बंद कर. ए हे घे कांचू.
काऊ मिल्क आहे हे, क्लॅरिफाईड बटर आहे, ते आपण करतो तसं.
हे बघ. हो. हम्म.
हे लक्ष्मीवाला घेऊ काय?
चालेल.
महाग आहे बघ, सतरा. हे काऊ मिल्क फॅट आहे बघ.
हे सुद्धा पण.
होय
बघू
हे बघ जागरी,
काय चाललंय इथे.
हिला खायचं आहे.
हो, याला खायचं आहे. What is it?
भुवीला आणि कला दे.
करायचे आहे का?
नाही
काय घेतलंस आता?
काय नाही घेतलं.
मसाले.
हे मसाले नको आहेत, मसाले आहेत.
तर या इंडियन स्टोअरमध्ये ही नेहमी ही ऑटो उभी असते आणि मुलं तिथे एन्जॉय करतायत.
सो आता आमचं सामान घेऊन झालं, आता चेकआउट वगैरे केलं, आता चाललोय बाहेर. चला चला, हा ना काम.
आज वॉशरूमला जाऊन ये पटकन.
सो आम्ही दुपारी तीन वाजता गेलो आहे, ते आत्ता घरी आलो. एका फ्रेंडच्या घरी गेलो, त्याच्यामुळे उशीर झाला. तर आता वाजलेत रात्रीचे साडेनऊ आणि पावणे दहा झालेत आणि आम्ही आता जस्ट पोचलो आहे. आणि ॲक्च्युली आमचं जिथे पार्किंग आहे तिथे थोडा गेटचा प्रॉब्लेम झाला आहे, सो आम्हाला पार्किंग आता बाहेर करावी लागली आहे. तर खूप सारं सामान आहे, कॉस्कोचं आहे, त्याच्यानंतर इंडियन स्टोअरचं आहे, तर त्या आता घेऊन आम्हाला इथून चालत जावं लागेल. सो चला आता सगळं सामान काढते.
तर अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan family in U S A या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.